जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्हा रुग्णालयाअंतर्गत ठेकेदार आणि संस्थेचे संचालक मंडळ तसेच जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करत संगनमतानं आहार पुरवठा योजनेमध्ये तब्बल सहा कोटी रुपयांचा आहार घोटाळा केल्याचा खळबळजनक आरोप माधव सेनेच्या वतीनं करण्यात आलाय. उपचारासाठी रुग्णालयात दाखल होणाऱ्या गरजू रुग्णांना आहार पुरवण्यासाठी तीन वर्षांसाठी आहार पुरवठा करणाऱ्या ठेकेदारानं काही अधिकारी आणि संचालक मंडळ यांना हाताशी धरत बनावट बिल आणि आकडेवारी सादर करून जिल्हा रुग्णालयासह विभागीय संदर्भ रुग्णालयाच्या पंधरा कोटी असलेल्या देयकांमधून तब्बल सहा कोटी रुपयांचा अपहार केला असल्याचा पत्रकाद्वारे माधव सेनेनं आरोप केला. जिल्हा रुग्णालय कार्यालयातून एकूण तेरा कोटी आठ लाख बावीस हजार आणि विभागीय संदर्भ रुग्णालयातून दोन कोटी वीस लाख रुपयांची देयकं देण्यात आली असून यामध्ये सहा कोटी रुपयांची देयकं ही बनावट कागदपत्रांच्या आधारे घेतली गेल्याचा दावा माधव सेनेचे सोमनाथ गायकवाड आणि महेश मोरे यांनी केला आहे. दरम्यान तक्रारीत नमूद करण्यात आल्यानुसार जिल्ह्यातील एकतीस रुग्णालयांची पंधरा मार्च दोन हजार एकोणीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार बावीस या निविदा कालावधीमध्ये गैरव्यवहार झाले असल्याचा आरोप करत त्यांची चौकशी करणं गरजेचं असून या घोटाळ्याची रक्कम आणि व्याप्ती वाढू नये यासाठी कळवण, दोडी, गिरणारे, उमराणे, इगतपुरी या पाच रुग्णालयांची एका महिन्यातील गैरव्यवहारांची चौकशी करून पंच्याहत्तर हजार एकशे ऐंशी रुपयांचा गैरव्यवहार झाला असल्याचं देखील माधव सेनेच्या पत्रकात नमूद करण्यात आलंय. तसेच या पाच रुग्णालयांची रक्कम कमी असल्यानं ठेकेदार संस्थेकडून ती वसूल करण्यात यावी अशी मागणी देखील माधव सेनेने आरोग्य सेवा संचालकांकडे केली आहे. दरम्यान उपसंचालकांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले असून जिल्हा शल्य चिकित्सक आणि घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार असलेल्या मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर व्ही डी पाटील यांना चौकशी अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलं असल्याचंही बोललं जातंय. यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या घोटाळ्याची चौकशी होणार का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाने नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयामध्ये गरीब गरजू रुग्णांना आहार देण्यासाठी एक यो अ, योजना आखलेली होती. त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याबाबत आम्ही माधव सेनेच्या वतीने तक्रार अर्ज दिलेला होता उपसंचालक व स संचालक यांना. त्या संदर्भात अ, नाशिक जिल्ह्यातील जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, मुख्य प्रशासकीय अधिकारी जे आहे व्ही डी पाटील यांनी त्या संदर्भात अहवाल तयार केलेला आहे. तो अहवालसुद्धा चुकीचा आणि बनावट आहे. त्या अहवालामध्ये ठेकेदारांना पाठीशी घालण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केला गेलेला आहे आणि ह्या निवेदनामध्ये माधव सेनेच्या वतीने जे काही अ, दस्तावेज आम्हाला प्राप्त झालेले आहेत पूर्ण नाशिक जिल्ह्यातील, त्या दस्तावेजाच्या आधारे कमीत कमी सहा कोटीचा घोटाळा झाल्याचा दावा आम्ही केलेला आहे आणि त्या संदर्भात सखोल चौकशी करावी म्हणून आम्ही अ, सहकार अ, आयुक्त, अ, सहाय्यक संचालक आरोग्य यांना तक्रारी दिलेल्या आहेत. सहकार आयुक्तांना संबंधित सहकारी संस्थेची चौकशी करावी म्हणून आम्ही तक्रार अर्ज दिलेला आहे आणि सहकार अ, आरोग्याचे जे अ, संचालक आहेत त्यांना आरोग्य विभागात ही जी काही निविदा चाललेली आहे, या निविदेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याची सविस्तर चौकशी करावी म्हणून आम्ही तक्रार अर्ज दिलेला आहे. त्याची चौकशी झाली असता त्या अहवालामध्ये अनेक प्रकारच्या त्रुटी आढळून आलेल्या आहेत. जो काही तो अहवाल व्ही डी पाटील नामक अ, अ, अधिकाऱ्याने केलेला आहे त्या व्ही डी पाटलांची देखील चौकशी करावी म्हणून आम्ही अ, पोलीस स्टेशनला आणि आर्थिक गुन्हे शाखेकडे मागणी केलेली आहे. धन्यवाद.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.